नमस्कार ताई, नाव सांग तुझं.
भारती वाघमारे.
राहणार कुठले?
राजनगाव.
राजनगाव, छत्रपती संभाजीनगर.
हां.
तर आपण तब्येतीसाठी, वजन कमी करण्यासाठी धन्वंतरीचे औषध घेतले होते.
हां हां.
तर कोणते औषधे घेतले ते?
Fit and slim.
हां, fit and slim, slim rich आणि डिटॉक्सफाय घेतलं होतं.
हां.
तर या औषधाने तुझं एका महिन्यामध्ये काही वजनामध्ये फरक पडला का?
5 किलो वजन कमी झालं.
5 किलो वजन कमी झालं.
हां.
याच्या अगोदर तू डायटिंग करून बघितली असेल?
हां.
आहे की नाही? प्रयत्न केला असेल वजन कमी करायचा?
प्रयत्न केला होता पण झाला नाही.
झाला नाही. पण एका महिन्यामध्ये आपल्या या औषधाने तुम्हाला 5 किलोचा फरक पडला.
5 किलो. हां.
तर या औषधावर विश्वास बसला आहे का?
हो.
जर असे काही कोणी असतील तुझ्याकडे ओळखीचे, ज्यांना वजन कमी करायचे आहे, त्यांना काय सल्ला देणार?
त्यांना मी माझा अनुभव आलेला सांगणार.
सांगणार. तर किती किलो वजन होतं तुझं?
माझं 74 किलो.
74 किलो वजन होतं. तर आता किती आहे?
हां.
69?
हां, 69.
आता मोजलं आहे तू?
हो.
हां. आज किती दिवस झाले मोजून तरी?
तरी पण मोजून 15 दिवस झाले असेल.
2-3 15 दिवस झाले असेल.
हां.
अजूनही कमी झाले असेल.
अजून पण कमी झाला असेल.
<laughs> आहे की नाही?
हां.
बरं बरं. तर हे जे औषधे तुम्हाला सजेशन केले होते धन्वंतरीचे, हे कोणी सांगितले तुम्हाला?
हिवाळे अंकलने.
आपल्याकडे समोर बसलेले हिवळे अंकल आहे, हिवळे सर, तर यांनी सल्ला दिला होता. आणि हिवळे सर, तुम्ही कोणाला समजून सांगितलं होतं की औषध घ्या म्हणून, वापरून बघा?
वाघमारे सर.
वाघमारे सर, जे की दिदीचे पप्पा आहे, मम्मी आहे.
हां, तिचे वडील आहे.
तर ताई, तुम्हाला काय अनुभव आला बरं याचा?
तिचा अनुभव खूप आला आहे. वजन कमी झालं आणि जे तिला ताप यायचा, अंग भरून यायचं आणि ते पण तिला असं कुठलंच काही गोष्टी भासत नाही, एकदम क्लिअर झाली तेव्हापासून.
हां. हां हां. तर म्हणजे तिला वजन तर कमी झालंच, पण बाकीच्या गोष्टीचा प्रॉब्लेम होता ताप येण्याचा, तो पण ते पण कमी झालं.
हं. हो, ते नाही आता. हो, ते पण कमी झालं.
आपलं एक महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं बघा या विषयावर.
हो.
आपण बोललो पण होतो तुम्हाला, त्याच्याबरोबर वजनाबरोबर हे बाकीच्या गोष्टी पण कमी होईल.
हं.
तर तुमचा विश्वास बसला आहे का पूर्ण?
हो.
वाघमारे साहेब, तुम्हाला काय सांगता येईल अनुभवाबद्दल?
अनुभव मला असं वाटत होतं की हे औषध मला पहिले का नाही भेटलं?
असा, हां.
हां, मला लेट भेटलं, पण रिझल्ट मला लवकर आला.
हां हां.
मुलीचं वजन 5 किलो कमी झालं.
5 कमी कमी झालं. आपल्या डॉक्टर साहेब जे आहे रमेश पाटील सर, यांचं म्हणणं होतं फक्त 3 किलो कमी होतं.
हो.
पण आपल्याला रिझल्ट कितीचा भेटला? 5 किलोचा.
5 किलोचा.
म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त रिझल्ट भेटला आहे.
हो.
मग तुम्ही हे जे औषध वापरून समाधानी आहात का?
हो.
हां.
हातात घे हातात.
तर हातात घेते तुझ्या, हां, दोन्ही पण घ्या.
दोन्ही.
तर या ठिकाणी
नाही नाही, असंच.
आपण बघू शकता, आज सुंदर असा छान रिझल्ट दिदीचा झालेला आहे. खूप खूप धन्यवाद.